फुलंब्री तालुक्यातील पाथरी येथील जिल्हा परिषदेचे उमेदवार गीतांजली वरुण पात्रीकर यांच्याच गावातील उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच सोसायटीचे चेअरमन यांनी भाजपमध्ये प्रवेश करत काँग्रेसला खिंडार पाडली असून ऐन निवडणुकीच्या काळात झालेल्या प्रवेशाने पक्षातील अंतर्गत वाद दिसून आले आहेत. पाल जिल्हा परिषद गटात निवडणुकीदरम्यान काँग्रेस पक्षातील उमेदवारांमध्ये धुसफूस दिसून आली. उमेदवारी फॉर्म भरण्यापासून ते एबी फॉर्म जोडण्यापर्यंत वाद दिसून आले आहेत. यामध्ये पाल येथील फुलंब्री युवक विधानसभा अध्यक्ष ज्ञानेश्वर जाधव यांच्या पत्नी अश्विनी जाधव या रेसमध्ये होत्या, तर युवक काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष वरुण पाथरीकर यांच्या पत्नी गीतांजली पाथरीकर या देखील रेसमध्ये होत्या. मात्र फॉर्म भरण्याच्या शेवटच्या दिवशी काँग्रेस पक्षाने अश्विनी ज्ञानेश्वर जाधव यांना पक्षाचा एबी फॉर्म दिला व वरुण पाथरीकर यांना डावलण्यात आले. त्यामुळे त्यांनी तात्काळ शरदचंद्र पवार गटाकडून एबी फॉर्म भरून आपली उमेदवारी जाहीर केली. मात्र या प्रकारामुळे पक्षात व कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर उमटलेला दिसत असून याचा फायदा घेत सध्या माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजी पाथरीकर यांच्या सुनबाई या निवडणुकीत पाल पंचायत समिती गणातून निवडणूक लढवत असून जिल्हा परिषद उमेदवार म्हणून कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आप्पासाहेब काकडे यांच्या पत्नी निवडणुकीच्या रिंगणात असून यांनी रणनीती वापरत राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार असलेल्या त्याच गावातील काँग्रेस पक्षाचे उपसरपंच, सोसायटी चेअरमन तसेच आजी माजी पदाधिकारी व शेकडो कार्यकर्त्यांचा प्रवेश भाजपामध्ये आमदार अनुराधा चव्हाण यांच्या हस्ते करून घेतला. या प्रकारामुळे पाथरी येथे स्वतःच्याच गावात काँग्रेसला खिंडार पडली आहे.